नमस्कार मित्रांनो, माझ्या पाठीमागे जो हा एवढा मोठा वृक्ष आहे, बघा किती मोठा वृक्ष आहे हा. बघा, हा सप्तपर्णीचा वृक्ष आहे, याला सप्तपर्णी म्हणतात. हा वृक्ष आपल्याला रस्त्यावर किंवा बगीचांमध्ये बऱ्याच जाग्यावर दिसतो आपल्याला. तर मित्रांनो, याच्या आपल्याला बरेचसे गुणधर्म आपल्याला कामाचे आहेत. आपण याचा वापर कसा करायचा याची माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण जर कधी माझ्या या चॅनलवर नवीन असलास तर लाईक करा, शेअर करा. तर आता याचे उपयोग कसे करायचे हे मी आपल्याला दाखवतो मित्रांनो. हे जे सप्तपर्णी आहे बघा, हे सप्तपर्णीचं जे खोड आहे म्हणजे याला आपण तना म्हणतो. हा तण्याचा साल काढून घ्या. कुठल्या व्यक्तीला जर कधी जखम झाली असेल, जखम सडली असेल, जखम गळत, जखम लवकर नीट होत नसेल तर ह्या झाडाच्या तना ती थोडी साल काढून घ्यायची, ती दुधात वाटून घ्यायची. गाईचं दूध आहे, कच्च्या दुधात, गाईच्या कच्च्या दुधात वाटून घ्यायची, बारीक लुगदी करायची आणि जी जखम झालेली आहे त्या जखमवरती ती लुगदी भरून द्यायची आणि वरून पट्टी मारून द्यायची. असं आपण थोडे दिवस जर कधी केलंस तर जखम पूर्णपणे बरी होती. आता याचं दुसरं काम मलेरिया आजारावरती. मलेरिया आजार झाल्यानंतर सेम आपल्याला याची पाच ग्रॅम साल काढून घ्यायची, तिचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे, दोन कप पाण्यात टाकून उकळवायची ती. दोन कप पाण्याचं अर्धा कप पाणी झालं पाहिजे, म्हणजे अष्टमांस काढा करून घ्यायचा आपल्याला. आणि तो अष्टमांस काढा आपल्याला सकाळीच बनवून घ्यायचा आहे, परत दुपारीसुद्धा त्याच पद्धतीनं बनवून घ्यायचा आहे आणि संध्याकाळी, असं दिवसातनं तीन वेळेस आपण जर कधी दिला तर दोन ते तीन दिवसात मलेरिया हा पूर्ण आपल्याला आराम पडतो मलेरियातून पण. आता तिसरं काम याचं आहे, बऱ्याच लोकांना चमडीचा आजार, चमडीचा मध्ये बरेचसे प्रकार आलेले आहेत आता. सोरायसिस येतात, इन्फेक्शन येतात किंवा लाल चकते पडतात, असे बरेचसे चमडीचे आजार असते. त्याच्यावरती किती उपयोगी आहे. जर आपण याची खोडाची साल काढून पाण्यात टाकून उकळून घ्यायची आणि उकळल्यानंतर ते पाणी कोमट असतानाच अंगावर घ्यायचं. आपली आंघोळ झाली की थोडं वरून जे शेवटला पाणी टाकायचं ते पाणी टाकून घ्यायचं, अंग पुसायचं नाही. आपण जर कधी असं थोडे दिवस केलं तर आपल्या शरीर चमडीचा आजार जो म्हटला गेला आहे तो पूर्ण आपल्या आयुष्यातून निघून जातो, पुन्हा तो त्रास आपल्याला कधी होत नाही. मित्रांनो, आज जो मी व्हिडिओ बनवतो आहे तर कुठल्या प्रसिद्धीसाठी बनवत नाही आहे, बलकी आपण अशा वनस्पतींपासून आपण लांब झालेलो आहे, तर आपण कुठेतरी यावं आणि अशा नवनवीन वनस्पतीचा आपल्या आयुष्यात कधी काय उपयोग होतो हा करून घ्यावा, हाच उद्देश माझावाला आहे. व्हिडिओ आवडल्यास आपण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो नमस्कार.